नमस्कार सर्वांना, welcome to my new blog. Nilesh Patil या यूट्यूब चॅनल सर्वांना हार्दिक स्वागत करतो. तर आज आहे बघा मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि आज आहे दत्तपौर्णिमा. माझ्या सर्व सबस्क्रायबरला, मित्रांना, सर्व परिवारांना दत्तपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता ज्येष्ठ बघा धारा झाल्या, वस्त्र बाहेर बांधली ह्या साईडला. आता तुम्हाला हवा वस्त्र ह्या साईडला बाहेर बांधली ते आणि ते खायला ते खाय रेडको मोकळा आहे. आणि धारा झाल्या, जायचं होतं हा डेरीला. आता दुपार आपल्याला दारून धारा गव्हाला आपण वरती गहू पेरला आहे. आपला वरचा ते ते एकाला प्लॉट होता, ते ऊस ऊसात आता कारखाना केला आहे. व्हिडिओ मी बघितला असेल, मोठा व्हिडिओ का टाकला नाही, लहान व्हिडिओ टाकला होता. आणि आता धार झाल्या, चालू आहे का डेअरीत दूध घाला. आणि माझ्याकडून सर्व मित्रपरिवाराला, मैत्रिणीला, आवडलेल्या माणसा सर्वांना दत्तपौर्णिमेच्या हार्दिक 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 अशा शुभेच्छा. चला पाया जाऊन दूध घालतो आणि आपल्याला कामतीला म्हणजे आपल्या दुकानात जायचं आहे, दुकानात थोडं काम आहे. त्यानंतर आपल्याला दुपारी माघारी यायचं आहे. आणि बहुत दत्त मंदिराकडे गेलं तर आज जातो, वेळ मिळाला तर. तर आपला आज गव्हात पाणी चालू आहे. बघा गहू क- कसा आला आहे काय आपल्याला जाऊ तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि खाल्ल्या बघा उसाला आहे, विषय काय झाला आहे. खाल्ल्या उसाला आता पाणी भरपूर झाल्यामुळं ना तुरा यायला आहे बाबा. आणि तुरा आल्यामुळे काय व्हायला होतं का, ऊसमध्ये मध्ये ना असं म, होपक व्हायला आहे. होपक म्हणजे त्या शब्द तुम्हाला समजत असेल, असं काय विषय आहे बघा. तर चला जाऊ आता पारा जाऊन दूध घालतो डेअरीत. तर बाय वासरू कसं खायला बाय साईडला. चला
मुन्ना मारा
आपण लेकर भेटते ती
उठाना ते नाही घातलंय तिची काय बी नाही यार.
नाही नाही हाय ती हाय काय
होय, नाही मला लागत बी नाही, काय नाही ना.
दोन घाणं बारीक केले ना खजूर. आता मोठं असलं तरी बी चघळून खायचं, खात बी नाही ती काय.
नाही नसतंय बी आज. पहिलं ते पहिलं त्या पहिलं तू केली ती बंद पडलं होतं, त्यात होतं बघ मोठं मोठं खाल्ले चालू.
त्याला काय मऊ मऊ असतंय, गिळायचं नुसतं मग. हम्म. चाव बी लागत नाही त्याला,
ती खजूर इकडे आहे हे आली केव्हा
रक्त वाढते लय घ्यायला.
हम्म?
हे बाबा गरम आहे, तू खाली एवढं कडक देत होती.
आता दिवसभर पाणी देणार आहे. आता आपण आम्ही पूजा केल्या खायला जायचं का हो गुंट्यावर पार्लरला? काय तिथं पंधरा मिनिट बी लागत नाही, लगे होते.
कामते ते
परत चार वाजता तुम्हाला ह्याला धार काढायला आधी टाइम जाते, परत संध्याकाळी मला स्वयंपाक करायचं, जायला येत नाही संध्याकाळी.
कापड घाल जा.
आता जावा काम तरी जाऊन ये आता. पूजा करून फरशी पुसून घेते, आल्यावर धुणं धुवायला येते करून आल्यावर.
जाऊ जाऊ. येतो दुकान उघडत पाहिजे. सॉरी,
एवढ्या लवकर कुठं उघड?
दुकानात बसायचं वर जाऊन जाऊन.
दुकान बसतो आता नाही.
बाबाला कसं म्हणू? पप्पाने मला भाकरी सांगितलं.
दाखव त्याला शर्ट घाल काढून घरचं.
शिवी एक गोष्ट ऐकत
जा जेव जेव जा. तळा तळा लाईट पेटेल त्याला.
अयो, अवघड पण आहे.
आता केळ आली बघ बाहेर येते तिथे मग.
होय आता येते. काय काय बोलतो तू?
अरे माणूस तिथे बसला होता.
दोन माणसं येऊन गेली ती.
दोन वेळा सकाळी झेंडा गेला.
बघ की.
अरे ती माणूस आहे तिथे बसला होता. कुठं माहित आहे? एवढं पडला घरापाशी बसला होता.
गेला त्या शेवाळ्यात आहे ती. कोण घेतलं नाही केलं त्याच्यावर. ती सकाळची माणसं तू घेत त्याकडे घेतले लोकांनी शिवलेलं.
सकाळी आलं तरी मुसलमानचं कु कुरुलचं.
अरे लाज वाटते जरा का होईना.
अरे ते कुठं कोण गाठ पडत नाही ना.
हा
जाऊन देऊन यायचं.
बर पोरग का?
तुला गव्हाला पाणी चालू केलंय, तुम्हाला हवा. गव्हाला पाणी चालू केलं, गव्हात तर वापरलाय बारीक दोन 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 पाण्यावर आहे आपला गहू. बंदाटीने पाणी घेतलंय, इकडे वरती पण गहू आहे साईडला. बघा नेमका तो दार चालू होतं, खोऱ्यात दांडा मोडला हवा. काय लय अवघड आहे हो. असं होता पसादार वा पाणी प्यायलंय. इकडं तास पाणी चालू आहे साईडला. आणि जाऊन आलो बघा दुकानला, दुकान जाऊन आलो. थोडं गिफ्ट आणायचं होतं, गिफ्ट आणलं. उद्या लग्नाला जायचं, लग्नाला गिफ्ट आणलो, आणायला गेलो तो. असं दुकानात जाऊन दुकानात जाऊन आलो. आज आहे दत्त पौर्णिमा, त्यामुळे आज गुरुवार असल्यामुळे वार, आज वार आहे का जेव्हा जेव्हा संध्याकाळी निवांत जेव्हा जेवण खायचं. तर मला आता थोडंसं आमंत्रण थोडं राहिलं होतं, थोडं आमंत्रण देऊन घ्यावं. आणि त्यानंतर उद्या दोन का जमणार नाही, दोन जरा कार्यक्रम आहे पाहुण्याचे, जरा तिकडे जायचं आहे. तसं मग आता एवढं गहू भिजवतो आज मी. आणि असं जर नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कसं आहे, आपण शेतकरी माणसं, शेतीशी आपल्याला काय करमत नाही. पण काय आता गव्हाला पाणी चालू आहे उद्या. आता गव्हाला पाणी झाल्यानंतर आता परत आपल्याला खाली ऊस, आपण खाली ऊस बनवूया, ऊसाला पाणी लावायचं आहे काय तर आपला ऊसाला ऊसाला ठिबक गोळा करायचा आहे. परत आणखीन पा जाऊन त्यात आता मका आणि हरभरा त्यात लावायचा आहे. कामाला कंटिन्यू काम चालू होतं आता. बघ आता दुकानाला कसं कसं होतं, काय काय होतं आहे तिथं. काय आठ दिवस सुट्टी काढून दिवस इथले काम करून घ्यावं. नंतर आता म्हणजे दुकानात गेले म्हणजे आता इथलं काम झालं, दुकान नेऊन जाता येते, अडचण येत नाही. अं, तर बा पाणी कडं गेलं, दार फुटून बोलतो तुमच्याशी पण. हो, पाणी कडं गेलं. हो बाहेरलं तिथलं पाणी बंद केलं की जायचं आणि इकडं पाणी सगळं घेतलं बा. बा, पाणी बा फाट होतं लगे होतं, काय अडचण येत नाही. आणि आता असं काय आता आता असं पण आपल्याला गहू दिसणार नाही, पण एक आठ ना तर असं एक एक लेव असं काय आपल्याला गहू दिसतंय. आता एवढं मनी भरत नाही आपला गहू, बारीक असं करून दिसायला हवं असं. हो, काय एवढं मनी भरत नाही, पण एक आठ झालं, आठ झालं ना सगळं मग गहू दिसतंय. तुम्हाला तो आठ आणखीन आपला गहू कसा दिसते काय दिसतंय. तर चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.